छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत तालुकास्तरीय शिबिर संपन्न. राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवाडा अंतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा तालुकास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी नगरपरिषद नाट्यगृह चोपडा येथे संपन्न झाले. यावेळी आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून त्यांना विविध योजनेचे लाभ व धनादेश प्रदान केले. शिबिरात हजारो नागरिकांनी उपस्थित राहून विविध योजनांचा लाभ घेतला. शासनाच्या विविध विभागांनी एकत्रितपणे सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे शहर व ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच प्रशासनाची सुविधा सुलभतेने मिळाली. या प्रसंगी नरेंद्र पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती भा सभापती भाऊसाहेब थोरात, तहसीलदार एन आर पाटील, प्रभारी गटविकास अधिकारी, चोपडा नगर परिषदेचे प्रभारी मुख्याधिकारी रामनिवास झंवर, दीपक साळुंके, तालुका कृषी अधिकारी मधुकर सावळे, पोलीस निरीक्षक चोपडा शहर पोलीस स्टेशन महेश टाक, पोलीस निरीक्षक चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन प्रमोद वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अडावद पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक अडावद पोलीस स्टेशन डॉक्टर प्रदीप लासूरकर, तालुका वैद्यकीय अधिकारी वीरेंद्र राजपूत, उपविभागीय अभियंता महेंद्र पाटील, आगार प्रमुख श्याम येवला, उपविभागीय अभियंता हतनूर प्रकल्प योगेश पाटील, निवासी नायब तहसीलदार सैंदाणे, नायब तहसीलदार नाय धनगर, नायब तहसीलदार एस एल पाटील, नायब तहसीलदार श्रीमती मेश्राम, पुरवठा अधिकारी तसेच महावितरणचे अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा, सर्व तालुकास्तरीय अधिकारी व सर्व महसूल यंत्रणा उपस्थित होती. सूत्रसंचलन भूषण पाटील, स्वप्नील कुलकर्णी यांनी केले. या शिबिरामुळे नागरिकांना गावातच शासनाच्या विविध सेवा मिळाल्याने प्रशासनाविषयी समाधान व सकारात्मक भावना व्यक्त करण्यात आली. तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लाभार्थ्यांना शासकीय दाखल्यांचे वितरण करण्यात आले व तालुक्यातील उत्कृष्ट ग्रामपंचायतीच्या स्मृतिचिन्ह व प्रशिक्षित पत्र देऊन सन्मान करण्यात आला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पुढे सागर गणेश पाटील, संजय लता अर्जुन सोनार. यानंतर अशोक सुधाकर. यानंतर सविता विनायक पाटील, संजय गांधी रोजगार कार्डचे लाभार्थी शिवाजी पुंड, किरण पाटील भाऊसाहेब यांचा चौथा आहे. त्यानंतर हिम यानंतर प्रभाकर जगन्नाथ शिंदे, शेत सुलभ योजनेचे लाभार्थी. यानंतर बाई सुधाकर भील. त्यानंतर त्यानंतर शरद राव, पुरवठा विभागातील.
ग्रामीण जीवन ज्योती अभियान आपले जे बचत गट आहेत स्वयंसहायता दहा लाख रुपयाचं मंजुरी माध्यमातून आपल्या आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून महिला बचत गटांना प्रोत्साहन द्यायचंय. यानंतर कृषी विभागाचे लाभार्थी सुभाष चौधरी तुमचा संदीप विलास पाटील आडगाव मंगरूळ येथील शेतकरी बरोबर सहकार्य केलंय. गोपाळ सुद्धा महाजन रघुनाथ.
सेवा पंधरवाडा आज सतरा ते दोन ऑक्टोंबरपर्यंत देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या जन्मापासून तर महात्मा गांधी जन्म दोन ऑक्टोंबर यांच्या जयंतीपर्यंतचा हा सेवा पंधरवाडा. या सेवा पंधरवाड्यामध्ये सर्वसामान्य माणसाला या शासनाच्या योजना मंजूर झाल्या त्या योजनेचा प्रत्यक्ष लाभ त्याच्या हातात देण्यासाठी या पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, त्याचप्रमाणे माजी आमदार लता सोनवणे यांच्या वतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ज्या वस्तू भेटणार आहेत किंवा ज्या लाभ भेटणार त्याचा इथे वाटप करण्यात आलं. प्रत्येक वेळेस त्यांना वाटप घेतल्यानंतर त्यांनाही जाणवतं की आपल्याला याचा लाभ होतोय म्हणून, आणि विविध योजनेची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक साधन या माध्यमातून होतं. शासन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारात चालणारं शासन, सर्वसामान्यांनी निवडून दिलेलं शासन म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, घरापर्यंत पोहोचायचं, बांधापर्यंत पोहोचायचं, दारापर्यंत पोहोचायचं आणि ह्या साऱ्या योजनेचा लाभ घ्यायचा या भावनेतनं या पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचा लाभ यंत्रणेच्या माध्यमातून, तहसील यंत्रणा असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, पशु विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट विभाग असेल, विविध योजनांचे जे अधिकारी वर्ग आहे, संपूर्ण अधिकारी वर्ग या योजनेचा लाभ जे लाभार्थी यांना सिलेक्ट करून त्यांनी फॉर्म भरलेले क्रायटेरियात बसतात क्रायटेरियात बसतात यांना प्रत्यक्ष लाभ देण्याचा इथे या ठिकाणी त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवण्यात आला. किरकोळ किरकोळ कारणं होतात, काहींचं रेशनिंग कार्ड नसतं किंवा नाव कमी करायचं, काहींना दाखला भेटत नाही, काहींना जातीचा दाखला भेटत नाही, या किरकोळ गोष्टी ज्या होत्या, जिवंत सातबारा, त्याचप्रमाणे कृषीच्या वेगवेगळ्या योजना, या संपूर्ण माहिती तिथे दिली आणि ज्यांना.